नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील दरा फाट्याजवळ मध्यरात्री भीषण अपघात झाला. आयशर ट्रकला कार धडकली. या भीषण अपघातात कार चक्काचूर झाली आहे. आयशर ट्रक उभा असताना मागून भरधाव वेगात आलेल्या कार चालकाचे नियंत्रण सुटल्यानं कार आयशर ट्रकवर जाऊन आदळली. या अपघातात कार चक्काचूर झाली आहे. सुदैवानं या अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र कार चालक व अन्य नागरिक बेपत्ता आहेत. प्राप्त माहितीनुसार मध्यरात्री शहादा तालुक्यातील दराफाट्याजवळ उभे असलेली आयशर ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी त्र्याण्णव चौदाला मागून भरधाव वेगात आलेली कार क्रमांक डी डी शून्य एक सी शून्य तीन त्र्याऐंशी ही धडकली. या अपघातात कार चक्काचूर झाली आहे. वेळीच कारचे एअरबॅग्स उघडल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला आहे. परंतु अपघातानंतर कार चालक व कारमधील नागरिक बेपत्ता आहे. अद्याप शहादा पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्याचं काम सुरू असून याबाबत कार चालक व अन्य नागरिकांचा कुठलाही पत्ता लागलेला नाही. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या दरम्यान शहादा पोलिसांकडून घेतलेल्या माहितीनुसार अद्याप कार चालक व कारमधील अन्य नागरिकांचा पत्ता लागलेला नाही.